आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरीच्या वेदा परेश सरफरे या सर्वात लहान जलतरणपटूने अवघ्या 10 मिनिटांमध्ये 100 मीटरचे अंतर पार केल्याने तिची इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झाली आहे.
Take your mark. Get set. मी आले. Ready? Go.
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 Go बेटा. गो गो, ये लवकर.
शाबास, गो.
गो.
Take your mark. Get set.
Madam, तुम्ही उडी मारा ह्याला.
तुम्ही खाली थांबा.
तुम्ही मारा आधी, मग ह्याला पाठवून देतो.
आटो, हस हस हस. आ. तुझं स्माइल कर, स्माइल स्माइल. असं बोट दाखव दोन, असं दोन.
परत परत परत. अरे वा, चला लवकर. आमच्या पण आता वेदा जम्प करून दाखवणार काकांना. आपण खेळूया. हो. हो. काय झालं? Go. Veda, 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 Veda. या या या. ए, आता बुडबुड करूया आपण, बुडबुड करूया हा. कसं करते वेदा बुडबुड बुडबुड? कशी करते वेदा? वेदा, वेदा, येस येस, वेदा, वेदा, वेदा. शाबास शाबास. गो वेदा गो. चला या, चला या. गो वेदा गो. पकड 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 मला, पकड करा. चला या. वेदा, वेदा, वेदा. शाबास शाबास शाबास. चल ये. माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. शाबास. वेदा, वेदा, येस येस. आमची वेदा, आमची वेदा कुठे? चला या, चला या. बाय बाय. चला, आम्ही चाललो. चला या लवकर. हे पायल कुठे पायल? वेदा, ब्रिदिंग करून दाखव. ब्रेस्टस्ट्रोक वेदा, ब्रेस्टस्ट्रोक. मला पकड, मला पकड. वेदा, हात दे, हात दे.
चल वेदू, चल.
हात दे, हात दे. ये दे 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 लवकर. वेदा दे. ते पण मला हात दे.
वेदा परेश सरफरे ही काही महिन्यांची असतानाच ती पोहायला शिकली होती, अशी माहिती महेश मिलके यांनी दिली आहे.
नमस्कार, मी महेश शंकर मिलके, महेश मिलके स्विमिंग ग्रुपचा प्रशिक्षक. गेल्या सुमारे 11 महिन्यापासून माझ्याकडे वेदा परेश सरफरे ही मुलगी तिच्या भावासोबत जलतरणाच्या सरावाकरिता येत होती. तिच्या आई वडिलांच्या मत होतं की ती लहानपणापासून स्विमिंग जलतरण शिकावी, म्हणून ती वयाच्या 9 वर्षाच्या 9 महिन्याची असतानाच तिला आम्ही पाण्यामध्ये उतरले आणि ती त्यावेळेला पाण्याशी चांगली खेळायला लागली व पाण्यात कुठल्या प्रकारची रिॲक्शन न येता, न घाबरता ती पाण्यामध्ये डुंबायला लागली, खेळायला लागली. म्हणून आम्ही तिच्यावरती विविध प्रकारचे उपक्रम राबवून तिला हळूहळू फ्लोटिंग करणं, तिला वेगवेगळे फ्लोट्स लावून आम्ही तिला जलतरणाचं धडे द्यायला सुरुवात केली. स्वतः माझी मिसेस गौरी मिलके ही राष्ट्रीय स्तरावरची जलतरणपटू आहे आणि मग तिने तिला आई सगळे प्रेम करून तिला जलतरणाची धडे द्यायला सुरुवात केली व साधारणतः ती 1 वर्ष 7 महिन्याची असताना ती 100 मीटर पोहणे तुम्ही जलतरण तलावामध्ये 25 मीटर टँकमध्ये 4 फेऱ्या मारणे हे तिने सहजगत्या पूर्ण केले. व त्या संदर्भात आम्ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड येथे संपर्क साधला व त्यांनी ती गोष्ट रेकॉर्ड मान्य करून इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव दर्ज करून लिहून तिला तो पुरस्कार जाहीर केलेला आहे. व तसेच त्याच अनुषंगाने त्याच व्हिडिओवर त्याच्यावरती आमचं एशियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नाव नोंदवलं गेलेलं आहे आणि ह्याच्या पुढे आम्ही तिला आता Guinness Book of World Record नाव नोंदणी करण्यासाठी प्रयत्न करीत आहोत.
मिल्की कुटुंबाने चांगले प्रशिक्षण दिल्यामुळेच वेदा लहान वयातच पोहायला शिकली आणि तिने एक जागतिक रेकॉर्ड केला, असे मत वडील परेश सरफरे यांनी व्यक्त केला आणि आपल्याला वेदाचा अभिमान वाटत आहे असंही म्हटलंय. सर्वात लहान जलतरणपटू म्हणून वेदा परेश सरफरे हिचे नाव जागतिक पातळीवर चमकले असल्याचे मत गौरी महेश मिलके हिने पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे.
नमस्कार, मी सौ गौरी महेश मिलके, रत्नागिरीच्या महेश मिलके स्विमिंग ग्रुपचे संचालक म्हणून काम करते आहे. गेले 40 वर्षापासून आमच्या सासऱ्यांनी जलतरण हे रत्नागिरीत पहिल्यांदा आणलेले आहे. तिथपासून माझे मिस्टर, माझी दोन मुलं यांच्या साथीने आम्ही स्विमिंगचं प्रशिक्षण रत्नागिरीमध्ये देत आहोत. त्यामध्ये आपल्या रत्नागिरीची सर्वात लहान जलतरणपटू वेदा सरफरे ही आमच्याकडे प्रशिक्षण घेत आहे. तिचं कौतुक असं की वेदाने 100 मीटर हे अंतर अवघ्या 10 मिनिटं 8 सेकंदामध्ये पार करून जागतिक विक्रम केलेला आहे आणि तिचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय. वेदा आमच्याकडे 9 महिन्याची असताना तिच्या पालकांनी आमच्या हातामध्ये दिलेली आहे प्रशिक्षणासाठी. पालक खूप चांगलं प्रोत्साहन देत असतात आम्हाला आणि वेदा खूप चांगली सपोर्ट करत आहे. सुरुवातीला फ्लोटिंग करणं, ब्रिदिंग करणं अशा गोष्टी शिकून हळूहळू 25 मीटरचं अंतर पार करत वेदाने एक वर्षानंतर 100 मीटर अंतर पूर्ण केलेलं आहे. आम्हाला तिचा गर्व वाटतो की ती आपल्या रत्नागिरीचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवते. पुढे तिला अशीच प्रॅक्टिस घेऊन, जास्त मेहनत घेऊन आम्ही ऑलिम्पिक पर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.
सर्वात लहान जलतरणपटू म्हणून आज वेदाचे नाव जागतिक पातळीवर चमकले असल्याने त्याचा मला अभिमान वाटत आहे, असे मत आई पायल सरफरे यांनी व्यक्त केले आहे.
नमस्कार, माझं नाव सौ पायल परेश सरफरे. आम्ही वेदाला स्विमिंगला घालायचं ठरवलं ते म्हणजे माझा मुलगा रुद्र सरफरे हा इथे 2 वर्षापूर्वी स्विमिंगला त्याने महेश मुंडके सरांकडे स्टार्ट केलं होतं स्विमिंग करायला. सो इन बिटवीन वेदाचा बर्थ झाल्यानंतर आम्ही ठरवलं, स्पेशली तिच्या वडिलांनी असं ठरवलेलं की तिला आपण लवकरात लवकर स्विमिंगमध्ये उतरवूया पूलला. तर त्याच्यानंतर मग आम्ही तिला सरांच्या मागे लागलो होतो की लवकरात लवकर उतरवायचं म्हणून. मग सरांच्या सपोर्टमुळे सरांनी आम्ही तिला 9व्या महिन्यापासून सुरुवात केलं स्विमिंगसाठी. Then जेव्हा फर्स्ट डेला तिला आम्ही उतरवलं ना, तेव्हा तिने खूप छान रिस्पॉन्स दिला. ते बघून आम्ही सुद्धा म्हणजे शॉकच झालो की म्हणजे एवढं छान तिने रिस्पॉन्स दिला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही तिचं स्विमिंग कंटिन्यू केलं. जवळजवळ 11 महिने ती मॅडमच्या हाताखाली व सरांच्या हाताखाली कोचिंग करत, स्विमिंग करत होती व ट्रेनिंग घेत होती. आणि जवळजवळ एक वर्ष 1.5 वर्षाची झाल्यानंतर ती विदाऊट फ्लोट पोहायला लागली. मग तिने त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलं की हिचा रेकॉर्ड करायचा and then we are applied for the Indian Book of Record. So त्याच्यानंतर मग रेकॉर्ड केला. तिचा रेकॉर्ड 1 वर्ष 9 महिने 10 दिवसाचा आहे, जो की आहे 100 मीटर. आणि ती भारतातली सर्वात कमी वयाची जलतरणपटू असं तिला नामांकन मिळालं आहे. व आता याच्या पुढे आम्ही एशिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी पण तिचं अप्लाय केलं व त्यांचं सुद्धा कन्फर्मेशन आलं आहे. व एशिया बुक ऑफ रेकॉर्ड नुसार पण ती youngest swim to 100 meter असं तिला नामांकन मिळालं आहे. अँड आता आमची पुढची वाटचाल आहे की तिने गिनीज रेकॉर्ड करावा आणि भविष्यामध्ये ऑलिम्पिकला जाऊन आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं, भारताचं आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचं नाव उज्ज्वल करावं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़.
आजा, तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा, तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.